अगदी मन सुन्न करणाऱ्या घटना महिला आणि मुलींच्या बाबतीत आपण पाहतोय. कुठे हुंडाबळींसाठी मुलींना जिवंत मारलं जात आहे, त्यांना आत्महत्या करण्यासाठी, स्वतःला संपवण्यासाठी प्रवृत्त केलं जात आहे. या सगळ्या घटना चालत असतानाच मागच्याच आठवड्यात सांगलीतल्या कुपवाड इथे ऋतुजा सुकुमार राजगे ही सत्तावीस वर्षाची उच्च शिक्षित अशी मुलगी, जी स्पर्धा परीक्षांची तयारी सुद्धा करत होती, सात महिन्यांची गरोदर होती. धनगर कुटुंबातली ही मुलगी, हिचं लग्न त्याच समाजातल्या सुकुमार राजगे बरोबर करण्यात आलं. पण लग्नानंतर मुलीच्या लक्षात आलं की हे राजगे परिवार जो आहे तो ख्रिश्चन धर्माचं अनुकरण करतं. ही ज्या हिंदू परिवारातून आली होती त्या अनुसार उपवास करणं, पूजा करणं हे ती करत होती आणि सासू सासरे, तिचा नवरा हे तू करू नकोस म्हणून तिच्यावरती सततचा दबाव आणत होते. पण ऋतुजा बदली नाही. तिने तिचं जे आपल्या धर्माचं पालन जे आहे हिंदू धर्माचं, ही त्या ठिकाणी ती करत राहिली आणि तिचा अधिकाधिक त्या ठिकाणी छळ होत गेला. खरं म्हटलं तर ज्या पहिल्याच वेळेला तिला हिंदू पूजा करण्याबद्दल अटकाव केलं करण्यात आला, त्याच दिवसापासून खरं तर तिचा धार्मिक कोंडमारा त्या ठिकाणी चालू झाला. एक पादरी त्यांच्या घरी यायचे. त्या पादरींनी सांगितलं की तुमची सून ही हिंदू धर्माचं पालन करते आणि त्याच्यामुळे तुम्हाला अडचणी येत आहेत, तुमच्या परिवाराला त्रास होतोय. आणि तेव्हापासनं तर ऋतुजाला आणखीन छळायला सुरुवात केली. अगदी शेवटचं पाऊल तिला आत्महत्या करायला, तिला त्या ठिकाणी मरण्यासाठी या लोकांनी प्रवृत्त केलं. तिने स्वतःला गळफास घेत सात महिन्याच्या पोटातल्या बाळासह स्वतःला संपवलं. पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. सासू सासरा नवरा तिघही अटकेमध्ये आहेत. पण अजून ज्यांनी या ऋतुजाचं लग्न त्या ठिकाणी जमवलं ते कोळी नावाचे गृहस्थ, ज्यांना कल्पना होती की हे हा जो राजगे परिवार आहे हा ख्रिश्चन धर्माचं अनुसरण करणार आहे, पण त्यांनी ती गोष्ट ऋतुजाच्या आईवडिलांपासून लपवली. त्याचबरोबरीने तो फादर, तो जो कोण असेल तिकडे, त्याने त्याच्या सासू सासऱ्यांच्या डोक्यामध्ये आणखीन हे भरवलं की तुमची सून हिंदू धर्माचं पालन करते आणि त्यामुळे तुम्हाला अडचणी येतात, ज्यामुळे तिचा त्रास अधिकचा वाढला. त्या पादरीला सुद्धा त्या ठिकाणी अटक करावी अशी आम्ही मागणी केली आहे. काल त्यांच्या परिवाराची आम्ही भेट घेतली आणि जेव्हा सगळा घटनाक्रम बघितला तेव्हा लक्षात आलं की धर्मांतरण विरोधी कायदा हा किती किती गरजेचा आहे. आपण सगळ्या धर्मांचा आदर करतो, पण तुम्हाला फसवून जबरदस्तीने कुठल्या धर्माचं अनुकरण करण्यासाठी कोणी तुमच्यावरती दबाव आणू शकत नाही. आणि म्हणून राज्याच्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांकडे आज मी मागण्या केलेल्या आहेत. त्यांना मी या घटनेची त्यांनी सुद्धा दखल घेत पोलिसांना सूचना दिल्या आणि त्यांच्याकडे केलेली मागणी की धर्मांतरण विरोधी कायदा हा लवकरात लवकर आला पाहिजे. एवढंच नाही, ज्या वेळेला महिलेवर महिलेवरती दबाव टाकला जातो त्यावेळेला त्या दबावाला सुद्धा गुन्हा म्हणून ठरवण्याची तरतूद या धर्मांतरण विरोधी कायद्यामध्ये असली पाहिजे. शहरी आणि ग्रामीण भागांमध्ये धर्माच्या नावावरती त्या ठिकाणी चालणारे अवैध प्रलोभनात्मक अशी जी काही त्यांची केंद्र आहेत त्याची माहिती गोळा करून त्यांच्यावर कारवाई करणं अतिशय गरजेचं आहे. आणि यासाठी एखादी एस आय टी स्थापन करता येईल का की जे हे धर्मांतरण करायला लावतायत, हे जे गुन्हे वारंवार घडतायत. आज एक मुलगी तिने स्वतःचा जीव दिला तेव्हा ही घटना समोर आली. अशा कित्येक मुली असतील ज्यांना धर्मांतरणासाठी त्या ठिकाणी फोर्स केला जात असेल, त्यांना त्रास दिला जात असेल, त्यांनाही मला तुमच्या माध्यमातून आज आवाहन करायचंय, जीव देऊ नका ग, जीव देणं हे सोल्युशन नाहीये, जिवंत राहून यांना धडा शिकवणं हे सोल्युशन आहे. आणि म्हणून शासन प्रशासन राज्यातल्या महिला मुलींच्या संरक्षणासाठी आहे. तुम्हाला जिथे जिथे गरज लागते एकशे बारा नंबर डायल करा, पोलीस तुमच्या सेवेमध्ये आहेत, पोलीस तुम्हाला मदत करतील, पण स्वतःचा जीव देऊन संपवू नका. काल मी त्यांच्या पाटील कुटुंबाला भेटून आले. मी अजून सुद्धा त्या धक्क्यातनं बाहेर नाही आलं, कारण त्या सगळ्या घराची